कशासाठी मग मग ते आजानं केलं, जे पजानं केलं, जे बापानं केलं, तीच आपण करतोय. त्यांच्यातून आपल्या काय बदल झाला? कारण आपण बी कोण तर कवळं चाटायसाठी दुसऱ्याच्या फुटाकडे पळत होते, मग त्यांच्यातून तुमच्यात काय बदल झाला? मगाशी महेंद्र दादाने आम्हाला सांगितलं, वेळ पडली तर बाळूमामा व्हा. अरे त्या अमावस्याला जाताय तिथे एकदा डोकं फोडून घ्या आणि बाळूमामाला सांगा, मामा आमची या पृथ्वीची निर्मिती झाल्यापासून हा असणारा माझा धनगर समाज मेंढर घेऊन वाय देशाला जातोय, धनगर समाज तिकडं काळ्या जातोय. अरे तिथं काय मरण यात्रा सहन करावी लागते तुम्हाला माहित आहे का? पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी पळकुटीतली मला वाटतं गलंडे समाजाची एक महिला होती, धनगर समाजाची अभयदादा. तिथं तिथं जवळजवळ तीस चाळीस एकर क्षेत्र आहे आणि तिथं एक पन्नास साठ मीटर घेऊन आपल्या मुलांबरोबर त्या ठिकाणी गेली, कारण सुनीची डिलिव्हरीचा वेळ आली होती म्हणून सून इकडे होती आणि ती आपल्या मुलाबरोबर त्या ठिकाणी मेंढ राखायसाठी गेली. आणि तिथल्या एका दहा एकर क्षेत्र असणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या रानामध्ये या असणाऱ्या गलंडे ताईच्या आमच्या मावशीची त्या ठिकाणी मेंढी गेली, म्हणून त्या गलंडे ताईच्या असणाऱ्या त्या दोन्ही पोराला मारलं. एखाद्या आईला जर आपलं पोरग समोर मार खात असेल तर आई म्हणते का हा अजून? अरे ती आई ज्यावेळेस त्या दोन मुलांना मारत असताना त्या मुलांच्या अंगावरती पडली आणि त्या सुद्धा मावशीच्या अंगावरती वळ होतं. खोटं वाटत असेल तर गावडे डॉक्टरांना विचारा तुम्ही, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ती मावशी त्या ठिकाणी उपचार घ्यायला आली होती. अरे मग कशासाठी जावं लागतंय? खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणताय ना या ठिकाणचे नेते म्हणजे नालायक आहे, हो नालायक आहे, परंतु त्याच्या अगोदर मी म्हणाल आपला समाज नालायक आहे. का कशासाठी आम्ही एवढं बोलतोय? अरे दोन दिवसापूर्वी आम्ही मेसेज टाकलं तर एक पुढारी आमच्यातला म्हणला होनमाने सराला काय तर लागते, काय लागत नाही. माझा बाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत माझा समाज आणि माझा बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत भलेही एखादं राजकीय क्षेत्रामध्ये काही नाही मिळालं तर चालेल, पण समाजाच्या माणसाकडं आणि समाजावरती तर कोण अन्याय करत असेल तर आता बाळूमामा आम्ही होणार नाही. महेंद्र भैया आम्ही आता बापू बिरू सुद्धा होणार नाही, आता आम्ही गोपीचंद पडळकर साहेब होणार आहे, कारण विचाराची लढाई आम्हाला लढावं लागणार आहे. आम्ही क्रांतीसूर्य डी के कोकरे साहेब होणार आहे. अरे काय बरेच मंडळी आमच्या असणाऱ्या समाजावर हसते दादा, तुम्ही दोघांनी मान्य केलं की आमच्या समोर आमच्या सोबत आमचा समाज धनगर समाज असतोय, आम्हाला फार बरं वाटतं, आमची पोरं तुमच्या सोबत होते, तुम्ही छाती ठोकपणे दोघं सांगताय, पण बऱ्याच आम्हाला लाज वाटते, धनगर समाज आमच्या सोबत असतोय, धनगर समाज आमच्या सोबत असतोय. मला एकच सांगायचं आहे, हा मोर्चा नुसतं येतो झाकी है, पिक्चर आधी बाकी है. दोन हजार चौदाला तुम्हाला निवडून देण्यासाठी याच असणाऱ्या गोरगरिबाचा पंढरपूरच्या पांडुरंगाला आम्ही नतमस्तक झालो आणि पांडुरंगाला सांगितलं, हे पांडुरंगा तू जर खऱ्या अर्थानं गोरगरिबांचा आणि या असणाऱ्या शेतकऱ्याचा तसाच तू धनगराचा देव आहे आणि तुझ्यामध्ये जर खरी पावर असेल तर त्या ठिकाणी दोन हजार चौदाला आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाला दर्शन घेतलं आणि या असणारा महाराष्ट्राचा अलीबाबा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रांगणामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी धनगर समाजाच्या व्यथा मांडल्या. नवे नवे त्यावेळेस विरोधी पक्षनेते असणारे देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी आलं आणि आम्हाला गोमाट झाड चॉकलेट दिलं आणि सांगितलं, तुम्ही मला निवडून द्या, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. फडणवीस साहेब, तुम्ही काय केलं तर लहानपणी दोन बोटाचा खेळ असतो, एका बोटावरती ठोकं लावायचं, आपटायचं आणि दुसरं बोट दाखवायचं. तसं तुम्ही आम्हाला ठोका लावला, आम्ही मान्य करू, परंतु दोन हजार चोवीस ला आता आम्ही तुम्हाला ठोका लावल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी आजचा मोर्चा आहे. मला माहित नाही बाकीचं काय होईल, परंतु ज्या ज्या वेळेस समाजाचा हाक म्हणून समाजाची नेते मंडळी असतील, आमच्यासारखा कुठं खूप साथ पडलेला कार्यकर्ता असेल, समाजासाठी ज्यावेळेस रस्त्यावरती उतरतो त्यावेळेस फुले शाहू आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये तरतूद दिले ते असणारे ज्याची एसटीची अंमलबजावणी करा. आता तुम्ही सांगितलं महेंद्र भैया, अरे दादा गाड्या फोडा. अरे फोडायच्या कोणाच्या गाड्या? नेते मंडळींच्या गाड्या फोडल्या तर उद्या आमची पोरं कुठं बसायची, आम्हाला कसं कळायचं तुमचं गुप्तगु काय चाललंय ते. परंतु ध्यानात ठेवा, जसं अभय दादा तुम्ही म्हणला ना की धनगर समाजामध्ये परिवर्तनाची लाट आटल आहे, परिवर्तनाची लाट ज्या ज्या वेळेस तुम्ही एक पंख येतायचं उदाहरण सांगितलं तिथं बाप्पाने त्या ठिकाणी पंख येतायनं पाडलं, परंतु धनगर समाजाने जर एक वज्रमुठ केली आणि सगळ्यांनी जर एक चेहरा जर दिला, पण कोणी असू दे, आम्हाला सदासाहेब चालतोय, आमचा विलास मामा चालतोय, आमचे दादासाहेब शिंगाडे चालतोय, आमचा अंकुश चालतोय, आम्हाला कुणीही चालतोय, फक्त तुम्ही उतरताना या तयारी उतरा, मरण आलं तर चालेल, पण समाजाला सोडून कोणाच्या पुढे शरण जाणार नाही. तर आणि तरच आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले असणारे.